नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही मीरा या सत्याला पैसे मागत असते, परंतु सत्याला वाटत असतं की ही माझ्याकडे फक्त सुजित कुमारकडे जायचीच मागणी करते. आता हा सत्या मनातून खूप खुश होतो आणि बोलतो की जायचं तर जाऊ दे ह्या धुमकेतूला, एकदा ही गेली ना तर मी पहिल्यासारखं जीवन जगणार, टेन्शन फ्री राहणार, असे पण सत्य आपल्या मनाशी बोलतो आणि खूप खुश होतो. त्यानंतर मीरा ही या सत्याला बोलते की तुम्ही करणार ना मला मदत? तर सत्या बोलते की हो, तुला मी नक्कीच मदत करणार, मी माझ्या पद्धतीने जातो, तू तुझ्या पद्धतीने जा, असे पण सत्या या मीराला बोलतो. सत्या हा जवळ असणाऱ्या बेडवरती पडून लगेच झोपी जातो. तेवढ्यामध्ये मीरा बोलते की असं कसं हे, इतक्या वेळ बोलले की देतो पैसे म्हणून आणि आता लगेच झोपून घेतलं, असे पण ही मीरा आपल्या मनाशी बोलते. आता दुसऱ्या दिवशी असं बघायला मिळतं की सत्या हा उठून किचनमध्ये येतो, तर मीरा ही किचनमध्ये आपली कामं करत असते. तेवढ्यामध्ये मीराचे लक्ष सत्याकडे जाते. मीरा लगेच सत्याला थांबवते आणि बोलते की काय हो, तुम्ही काही ठरवलं का? त्यावर सत्या लगेच आपल्या मनाशी बोलतो की हिला तर खूपच घाई झाली वाटतं सुजित कुमारकडे जायची. त्यानंतर इकडे हा सत्या बोलतो की हो ना, तुला जे पाहिजे ते मिळालेच पाहिजे आणि खूप जुन्या आठवणी असतील ना गं, असे पण हा सत्या या मीराला बोलतो. त्यावर मीरा बोलते की हो, जुन्या आठवणी तर खूपच आहेत. त्यानंतर सत्या हा मीराला चांगलं आहे असे म्हणत तेथून निघून जातो. इकडे मीरा ही आपल्या मनाशी बोलते की हे नेमकं कुठे गेले, पैसे आणायला गेले की कुठे गेले, असा प्रश्न या मीरासमोर उभा राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुद्धा हे पेपर वाचत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये ही मीरा तिथे येते. मीरा ही लगेच टेबलवरती चहा ठेवते, परंतु मीराच्या डोक्यामध्ये काहीतरी टेन्शन नक्कीच आहे हे सुधाला तिच्या चेहऱ्यावरून समजतं. नंतर सुधा या मीराला विचारतात की मीरा, तू चहा घेतलास का? तर मीरा बोलते की अहो मी साखर घातली. तर सुधा बोलतात की अगं मी तुला चहा घेतला का असं विचारलं. तर मीरा बोलते की नाही, मी नाही घेतला चहा. त्यानंतर सुधा बोलतात की असं काय करतेस, बस बरं इथे तू. त्यानंतर मीरा ही सुधाच्या जवळ येऊन बसते. आता मीरा ही सर्व काही आपल्या आईचे दुकान कसे उलथून टाकले हे सर्व काही प्रकार ह्या सुधाला सांगत असते. त्यानंतर मीरा ही सुधाला सांगते की 15,000 रुपये द्यावे लागतील तरच दुकान सुटेल असे ते ऑफिसर सांगतात, असे पण मीरा ही सुधाला सांगते. त्यावर सुधा बोलतात की हो का, त्यांना 15,000 रुपये द्यायचे आहेत का? आमचं सर्व काही दुकानवरच चालत होतं आणि ही दुकानं जर चालू झाली नाही तर आमची भेट होणं सुद्धा खूप अवघड आहे, असे पण ही मीरा या सुधाला सांगते. तर मीरा ही या सुधाला बोलते की बाबा, तुम्ही माझ्या बोलण्याचा चुकीचा काही अर्थ घेऊ नका. त्यानंतर सुद्धा बोलतो की तुझ्या डोक्यामध्ये काही प्लान आहे का? तर इकडे मीरा बोलते की हो बाबा, माझ्या डोक्यामध्ये काहीतरी प्लान आहे. तेव्हा मात्र हे सुद्धा बोलतात की तुझ्या मी बापासारखाच आहे अगदी, तुला काय पाहिजे ते मला सांग आणि तुझा हा बाबा शब्द ऐकून मला खूप बरं वाटलं, असे पण सुद्धा या मीराला बोलतात. हे बघा बाबा, मला तुम्हाला हे सांगायचं नव्हतं, परंतु आता मला सांगायला लाज पण वाटते. तुम्ही मला असे म्हणाले होते की एकदा तुझं लग्न झालं ना की तुझा नवरा तुझी घरची सुद्धा जबाबदारी घेईल म्हणून.
आता मला खूप मोठ्या मदतीची गरज आहे, कारण माझ्या घरच्यांना जर यांनी मदत केली तर खूप काही चांगलं होऊ शकतं, असे पण मीरा ही या सुधाला सांगत असते. हे पैसे माझ्याकडे नाही, आईकडे नाही, यांनी जर मला आता 15,000 रुपयाची मदत केली ना तर खूप काही बरं होऊ शकतं, असे पण ही मीरा या सुधाला सांगते. त्यानंतर इकडे सुधा बोलतात की तू नको टेन्शन घेऊ, तो घेईल काळजी. तर आता इकडे मीरा बोलते की मी बोलले तसं त्यांच्याशी पण. त्यानंतर सुद्धा विचारतात की मग काय बोलला तो? तर मीरा बोलते की काही नाही बोलले आणि तसेच निघून गेले. तरी पण सुद्धा बोलतात की नको टेन्शन घेऊ, सर्व काही व्यवस्थित होईल. त्यानंतर सुद्धा आपल्या मनाशी बोलतात की तो सत्यजित नावाचा माणूस आहे, एवढ्या लवकर आणि सहजासहजी तो तयार होईल म्हणून सांगता येत नाही, असे पण सुद्धा आपल्या मनाशी बोलतात. इकडे मीरा बोलते की बाबा ते काहीतरी मध्ये मध्ये वेगवेगळेच बोलत होते. अगोदर बोलले की हो करतो मी मदत, परंतु त्यानंतर ते वेगळंच भलतंच काहीतरी बोलत होते, असे पण मीरा ही सुधाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सत्या आपल्या मित्राबरोबर बोलत असतो, एका गाडीजवळ उभा असतो. त्याच वेळेस आता सुद्धा हे तेथे जवळच आलेले असतात. त्यानंतर सत्या बोलतो की रिक्षा केली, गॅरेज गेलं, घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं, कुठून मी पैसे आणणार, असे पण हा सत्या आपल्या मित्राला सांगत असतो. त्याच वेळेस आता सुद्धा हे सर्व काही या सत्याचे बोलणे जवळच उभे राहून ऐकत असतात. दुसरीकडे मीरा ही किचनमध्ये आटपत असते, तेव्हा मात्र रवी तिथे येतो. तर आता मीरा ही घाईघाई थोडंसं काम आवरत असते, तेव्हा मात्र रवी विचारतो की काही प्रॉब्लेम आहे का? तर मीरा बोलते की हो, मला थोडंसं घरच्यांकडे जायचं होतं, त्यामुळे थोडं घाईघाई आवरते. तर रवी बोलतो की मी आवरतो, द्या ना इकडे. तर मीरा बोलते की नाही हो, राहू दे, मी करते. त्यानंतर आता हा रवी या मीराला मदत करण्यासाठी किचनमध्ये जवळच येतो आणि बोलतो की राहू द्या वहिनी, मी करतो सर्व काही. तेवढ्यामध्ये निरूपा ही दरवाजामधून या दोघांमधले सर्व काही बोलणे ऐकत असते. आता निरूपा ही या रवीच्याच पाठीमागे उभी असते. त्यानंतर ही निरूपा लगेच या मीरा आणि रवीजवळ येते आणि बोलते की काय चाललंय, हा काय स्वयंपाकघर आहे, गुरांचा गोठा आहे? मीरा तुला थोडीशी लाज नाही वाटत का, दिराला कामे अशी सांगते का, असे पण ही मीरावर ही निरूपा भडकते. तेवढ्यामध्ये रवी बोलतो की अगं आई, मला वहिनींनी काही सांगितलं नाही, मीच माझ्या मनाने करतो. त्यानंतर इकडे आता निरूपा ही रवीला तेथून काढून देते आणि ह्या मीराला इकडे गोडाची शेवायाची खीर बनवायला सांगते आणि मीराने जे पीठ मळण्यासाठी घेतलेले असते त्यामध्ये ही निरूपा खूप काही पाणी टाकून देते. त्यानंतर निरूपा ही मीराला त्या शेवया चांगल्या तुपामध्ये भाजून घेण्यासाठी सांगते. तेलामध्ये अजिबात भाजू नको असे बोलते. आता ह्या निरूपाचं लक्ष जवळ असणाऱ्या त्या पिठाच्या परातीकडे जातं. निरूपाने त्या पिठामध्येच पाणी ओतलेले असते. आता ही निरूपा लगेच बोलते की अगं देवा, काय करून ठेवलं तू ह्या पिठामध्ये एवढं पाणी टाकून ठेवलं, असे पण ही निरूपा या मीराला बोलते. पिठामध्ये कोणी एवढं पाणी टाकत असतात का, काय करून ठेवलं मीरा तू हे, असे पण ही निरूपा या मीराला बोलते. परंतु बिचाऱ्या मीराने काही केलेलं नसतं, ह्या नीच निरूपानेच त्या पिठामध्ये पाणी टाकलेलं असतं. तर मीरा बोलते की नाही आई, मी त्या पिठामध्ये पाणी टाकलंच नाही. तर निरूपा बोलते की मग मी टाकलं का?
त्यानंतर आता ही मीराला निरूपा बोलते की आमच्याकडे शिळ्या चपात्या कोणी खात नाही, याच्यामध्ये अजून पाणी घालावं लागणार, कोण एवढ्या चपात्या खाणार सांग मला तू, असे पण ही निरूपा मीराला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही निरूपा या मीराला भाजीखाली जो गॅस चालू असतो तो सुद्धा बंद करण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये या मीराच्या मोबाईलवरती फोन येतो. त्यानंतर मीरा तो फोन रिसीव्ह करते. आता तो फोन राजचा असतो. राज आपल्या बहिणीला बोलतो की ताई, मी येऊ का तिकडे पैसे घ्यायला, तू इकडे घेऊन येतेस पैसे. तर ही मीरा बोलते की नाही, तू नको इकडे येऊ, मीच तिकडे येते, असे मीरा ही राजला फोनवर बोलते. राज इकडे मीराला बोलतो की अगं आईची तब्येत पुन्हा बिघडेल, तू लवकर ये. तर मीरा हो असे बोलते. इकडे निरूपा ही मीरावर भडकते आणि बोलते की झालं असेल तर तो फोन बंद कर. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता संगीता ही आपल्या मिस्टरांच्या फोटोसमोर हात जोडून उभी असते. आता ह्या संगीताला खूप आठवण येत असते आणि त्याच आठवणीने या संगीताचे डोळे भरून येतात. इकडे संगीता त्या फोटोकडे बघत बोलते की मला माहीत आहे तुमचं त्या गुऱ्हाळावर खूप जीव होता, तुमचे सकाळी सकाळी पाय अगदी गुऱ्हाळाकडेच वळायचे, असे पण ही संगीता त्या फोटोकडे बघत बोलत असते. जवळ मधुरा ही किचनमध्ये असते, राज हा मोबाईल बघत असतो आणि त्याच वेळेस दोघांचे लक्ष या संगीताकडे जाते. मला माहीत आहे आपली मीरा खूप हुशार आहे, माझा मीरावर विश्वास आहे, तुमचा पण मीरावर विश्वास आहे, मीरा नक्कीच आपलं फुलांचं दुकान आणि ऊसाचं गुऱ्हाळ नक्की सोडून आणेल, असेही संगीता त्या फोटोकडे बघत बोलत असते. जवळ मधू आणि राज हे सर्व काही या मीराच्या आईचे बोलणे ऐकत असतात. तेव्हा मात्र मधूच्या गालावर थोडंसं हसू येतं. तेवढ्यात मधू ही लगेच आपल्या आईजवळ येते आणि बोलते की खरोखर आई, ताई आपले दुकान दोन्ही पण सोडवणार बरं का. तेवढ्यामध्ये राज लगेच उठतो आणि बोलतो की आता स्वप्न बघा, तुमची ताई तुमची दुकानं सोडून आणून देईल म्हणून, असे राज लगेच आईला आणि मधूला बोलतो. तेव्हा मात्र संगीता खूप रागाने राजकडे बघते. नंतर संगीता ही या राजला थोडंसं चांगलं काहीतरी बोल असे बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुजित कुमार ह्या संगीताच्या घरी येतो. तेव्हा मात्र सुजित कुमार ह्या संगीताला पैसे देत असतो, परंतु मधू ही बोलते की नाही, मीरा थोड्या वेळामध्ये पैसे घेऊन येणार आहे आणि आमची दुकानं सोडवणार आहे. तर आता राज लगेच बोलतो की ए मधुताई तू गप्प बस ना, देतात नाही ते पैसे मग घे ना, असे पण राज आपल्या बहिणीला बोलतो. त्यानंतर ही मधू या सुजित कुमारला बोलते की तुम्हाला इथे कुणी बोलावलंय, आमचा प्रश्न आहे, आम्ही आमचं सोडू, असे पण ही मधू या सुजित कुमारला बोलते. त्यानंतर सुजित कुमार बोलतो की तुमच्या घरचा मॅटर आहे, मग तुम्ही आम्हाला कशाला बोलावताय, तुम्ही तुमचा सोडवा ना, असे पण सुजित कुमार या मधूला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुधा हे किचनमध्ये येतात, तर मीरा घाई घाई सुधाजवळ जाते आणि सुधाला पिण्यासाठी पाणी देते. इकडे सुधा लगेच आपल्या खिशामधून पैसे काढतात आणि ते पैसे बघून मीराला खूप आनंद होतो. सुधा ते पैसे मीराच्या हातात देतात. तर आता ही मीरा खूप खुश होते आणि या सुधाला बोलते की खरोखर बाबा. तेव्हा मात्र सुधा सुद्धा खूप खुश झालेला असतो.
त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये हा सत्या खूप दारू पिऊन घरी आलेला असतो. इकडे मीराने सत्यासाठी छान टेबलवरती जेवणाचं ताट करून ठेवलेलं असतं. तर आता मीरा बोलते की आता यांना जबाबदारी कळायला लागली, आता हे जेवायला येतील मग आम्ही दोघे बरोबरच जेवण करूयात, असे पण मीरा ही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये हा सत्या खूप काही दारू पिऊन तिथे येतो आणि सत्या बोलतो की धुमकी तू मला खूप भूक लागली आई, जेवायला दे. आता ह्या मीराने तर टेबलवर ताट करून ठेवलेलं असतं. तर सत्या आता खूप मोठ्या एका भांड्यामध्ये डाळ भात टाकतो आणि खूप काही त्या टेबलवर राडाच करून ठेवतो, सर्व सर्व काही अन्न त्या टेबलवर सांडून देतो. त्यानंतर आता मीरा बोलते की जेवढं काही सांडवलं ना ते सर्व काही पुसून घ्यायचं. तर आता सत्या ते सर्व काही व्यवस्थित पुसून घेतो आणि बोलतो की कधी बापाचं ऐकलं नाही, परंतु ह्या धुमकेतूनही मला चांगलंच कामाला लावलं, असे हा सत्या बोलत असतो. तर मीरा बोलते की काय म्हणाले? तर सत्या बोलतो की नाही, काही नाही म्हणालो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.